नमस्कार, मी Pravin Mahajan खानदेश वार्ताच्या प्लॅटफॉर्मवर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज माळी समाजातर्फे एरंडोल शहर बंदची हाक देण्यात आलेली आहे. आज एरंडोल शहरातील सर्व व्यवहार ठप्प आहेत. कासोदा येथील एका व्यक्तीनं माळी समाजाविषयी आक्षेपार्ह विधान केल्याबद्दल आणि ते स्टेटस माजी पालकमंत्री सतीश अण्णा पाटील यांनी ठेवल्याबद्दल या दोघांच्या विषयी समाजामध्ये प्रचंड रोष निर्माण होतो आहे. एक तेढ निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे, म्हणून माळी समाजातर्फे आज एरंडोल शहरातील सर्व व्यवहार बंद आहेत. आपण पाहतोय, मी आहे इथं छत्रपती शिवाजी महाराज शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये. सर्वत्र दुकानं बंद आहेत. व्यापाऱ्यांनी आपला कडकडीत बंद ठेवलेला आहे. शहरातील सर्व नागरिकांचं सहकार्य आहे. आपण पाहतोय, आपल्यासोबत कृष्णा कलेक्शनचे दीपक सोनार आपल्यासोबत आहेत. व्यापाऱ्यांचाही आपल्याला सशर्त पाठिंबा आहे आणि न्हावी समाजानेही पाठिंबा दिलेला आहे. काय सांगाल आपण? नागरिक आहात, सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत माझ्यासोबत काही नागरिक.
एरंडोल येथील व्यापारी संघटनेतर्फे आम्ही जाहीर निषेध नोंदवतो आहे.
ज्येष्ठ नागरिक आहेत आपल्यासोबत दादा. तर आपण पाहतोय, ज्या रस्त्यावर रेलचेल असते, हा आहे छत्रपती शिवाजी कॉम्प्लेक्सचा बाजार चौकातला हा प्रमुख रस्ता आहे, ज्या मार्गाने आपण शहरात प्रवेश करत असतो. पुढे बुधवार दरवाजा आहे. सर्वत्र शांतता आणि शुकशुकाट आहे. सर्वांनी उत्स्फूर्तपणे बंदची हाक देण्यात आलेली आहे. धन्यवाद.